हाय हॅलो नमस्कार, सर्व कसे आहेत? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी मोनिका स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आजचा जो आपला टॉपिक असणार आहे तो आपला गृहिणींसाठी असणार आहे. म्हणजे गृहिणींसाठी काही मी हेअरस्टाईल दाखवणार आहे, ज्या की त्या हेअरस्टाईल वापरून किंवा त्या हेअरस्टाईल तुम्ही करून घरामध्ये एकदम प्रेझेंटेबल राहू शकता, खूप सुंदर दिसू शकता आणि आपला सेल्फ कॉन्फिडन्ससुद्धा वाढवण्यासाठी या गोष्टी मदत करतात. आता तुम्ही म्हणाल की सेल्फ कॉन्फिडन्स अशा गोष्टींनी कसा काय वाढू शकतो, तर नक्कीच वाढू शकतो. आपण जर खूप छान असू, घरामध्ये सुद्धा एकदम टापटीपणाने राहू, तर अचानक समजा घरी कुणी आलं तर त्याच्यासमोर आपल्याला ऑकवर्ड फील होणार नाही किंवा असं विचित्र वाटणार नाही की किती अवतार आहे आणि अचानकच पाहुणे आले. तर या सर्व गोष्टी होऊ नये यासाठी आपण घरामध्ये सुद्धा खूप म्हणणार नाही पण बेसिक तरी व्यवस्थित तयारी करूनच असलं पाहिजे, जेणेकरून अचानक कुठे जायची वेळ आली किंवा अचानक आपल्या घरी कुणी न सांगता आलं तर त्यांच्यासमोर आपण एकदम कम्फर्टेबल फील करायला पाहिजे किंवा कम्फर्टेबल आपल्याला वाटलं पाहिजे. अशा गोष्टींसाठी आपण घरामध्ये बेसिक मेकअप करू शकतो. आपलं ड्रेसिंग म्हणजे काही काही बायका असतात पूर्ण दिवस गाऊनमध्येच असतात, म्हणजे कामही झालं तरीसुद्धा त्या गाऊनमध्येच असतात, केस असे विचित्र कसे तरी वरती बांधलेले असतात किंवा एक बट खाली येते एक बट वरती येते, असा आंबाडाच काहीसा बांधलेला असतो. तर असं न करता काही ज्या हेअरस्टाईल असतात ज्या की त्या फक्त गृहिणींसाठीच बनलेल्या आहेत असं मला वाटतं, तर अशा हेअरस्टाईल कुठल्या आहेत जरासुद्धा वेळ न घालवता दाखवणार आहे तुम्हाला. नंबर एकची जी हेअरस्टाईल आहे ती माझी खूप फेवरेट आहे आणि त्या हेअरस्टाईलमध्ये मी पूर्ण दिवस राहू शकते, पूर्ण दिवस काम करू शकते आणि कम्फर्टेबल वाटतं तशा हेअर्समध्ये. आता मी जे हे रिकामे केस सोडलेत ह्याच्यामध्ये आपण पूर्ण दिवस काम करू शकत नाही किंवा कम्फर्टेबल राहू शकत नाही. ही सुद्धा हेअरस्टाईल खूप छान आहे, मला खूप पर्सनली आवडते ही हेअरस्टाईल, पण पूर्ण दिवस ह्या हेअरस्टाईलमध्ये मी स्वतःला कम्फर्टेबल नाही ठेवू शकत. त्यामुळे ज्या कम्फर्टेबल असणार आहेत किंवा ज्या तुम्ही यूज करू शकता आपल्या दररोजच्या जीवनामध्ये अशाच हेअरस्टाईल मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला हा व्लॉग कंटिन्यू करा. अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि आपले व्लॉग जर आवडत असतील तर आपल्या फॅमिली फ्रेंडमध्ये शेअर करा. तर नंबर एकची हेअरस्टाईल आपण पाहणार आहोत. असाच लुक असू द्या तुमचा, म्हणजे असेच पार्टिशनमध्ये केस असू द्या तुमचे, खूप छान वाटते ही सुद्धा हेअरस्टाईल. आणि ही हेअरस्टाईल तुम्ही इवन छोट्या मोठ्या फंक्शनमध्ये सुद्धा यूज करू शकता, खूप छान दिसते आणि मला सुद्धा पर्सनली खूप जास्त आवडते ही हेअरस्टाईल. खूप इझी होते, बस इथे तुम्ही पिनअप करू शकता, अशा ज्या याला बॉबी पिन म्हणत असतील कदाचित. तर दुसरी एक पिन इथे मी अटॅच केलेली आहे आणि बाकीचे केस तुम्ही थोडेसे प्लेन करून घेऊ शकता. माझे केस थोडेसे कर्ली आहेत त्यामुळे किती सोपी आहे बघा ही हेअरस्टाईल. आणि ही तुम्ही साडीवर ट्राय करू शकता, ड्रेसवरती सुद्धा ट्राय करू शकता, खूप छान वाटते. मला तर ही पर्सनली खूप आवडते. म्हणजे अशा पार्टिशनमध्ये ज्या काही हेअरस्टाईल असतात त्या मला खूप आवडतात आणि माझ्यावरती छानसुद्धा दिसतात. तर ही खूप साधी सिंपल हेअरस्टाईल आहे बघा. हे पाहिलं ना लुक किती छान दिसतोय. साडीवरही तुम्ही हे ट्राय करू शकता आणि ड्रेस जरी घातला तुम्ही तरीसुद्धा ही हेअरस्टाईल ट्राय करू शकता, खूप छान दिसते. तर चला आता बघूया आपण नंबर दोनची हेअरस्टाईल. तर आता हे मी काढून घेते. आता आपण केसांसाठी वापरणार आहोत हा क्लचर, बनाना क्लच म्हणतो आपण याला, असा असणार आहे बघा. हा क्लचर लावून सुद्धा आपण खूप छान लुक क्रिएट करू शकतो. समोरचे केस पूर्ण आपण कोंब करून घ्यायचे, थोडं जो खाली गुंता वगैरे झालेला असतो तो काढून घ्यायचा. तर हे बघा मी असे उचललेले आहेत असे केस, तर पाहू शकता तुम्ही. या लुकमध्ये सुद्धा खूप छान आणि कम्फर्टेबल वाटतं. आणि हा क्लच वरती लावायचा आहे. इथे पण बघा पफ आल्यासारखा झालेला आहे आणि मेसी लुक दिसतो जरा. आणि बाकीचे तुम्ही असे फ्लिट्स करू शकता. तुम्ही जर असं पुढे केस ठेवण्यामध्ये कम्फर्टेबल असाल तर पुढे ठेवू शकता किंवा मागे सुद्धा तुम्ही करू शकता. तर हा सुद्धा लुक पहा तुम्ही किती छान. आता माझे कर्ली हेअर्स आहेत त्यामुळे थोडंसं वरती खाली दिसतंय, पण ज्याचे हे एकदम स्ट्रेट हेअर असतील त्याच्यासाठी ही हेअरस्टाईल खूप छान दिसते, खूप खूप म्हणजे खूप छान दिसते. तर जर आपण सगळे केस जर असे कंगव्यानं घेत बसलो आणि पूर्ण चपटं केलं तर हा लुक म्हणजे असं क्लचर बिलकुल सुद्धा तुम्हाला छान दिसणार नाही. त्यामुळे मेसी बनवण्याचा थोडासा प्रयत्न करा, म्हणजे हातानं वगैरे असे असं केस जवळ करायचे आणि मग क्लच लावायचं. तर हा असा मेसी लुक येतो. तर ही आहे माझं दोन नंबरची हेअरस्टाईल. तर ही पण तुम्हाला कशी वाटेल ते ट्राय करा आणि नंतर मला कमेंट करा तर कशी वाटते मला ते सुद्धा सांगू शकता तुम्ही. आता पाहूया आपण नंबर तीनची हेअरस्टाईल. तर चला आता हे मी केस सोडून घेते.
आता काही काही गृहिणी किंवा काही काही बायकांचं कसं असतं, इथे असा रबर लावला, इथे रबर लावला की निघाला, पण असं बिलकुलसुद्धा करू नका. हाय पोनीटेल करण्याचा शक्यतो प्रयत्न करत जावा. म्हणजे एकदम उंच वेणी घ्यायची. इथे जवळपास घरामध्ये अशा हेअरस्टाईल ज्या असतात त्या खूप छान लुक देतात. लावत आहे असं रबर बँड, हे बघा. आणि थोडंसं मेसी बनवण्यासाठी आपण थोडेसे असे केस हे करू शकतो आणि परत पहिल्यासारखं. आणि ही अशी जी हेअरस्टाईल आहे ही कुर्तीवरती खूप छान दिसते. तुम्ही जर जीन्स आणि टॉप वगैरे यूज करत असाल तर त्यावरती सुद्धा ही हेअरस्टाईल खूप छान दिसते, खूप छान लुक देते तुम्हाला. आणि पूर्ण दिवस अशा लुकमध्ये तुम्ही राहू शकता, अशा हेअरस्टाईलमध्ये राहू शकता. खूप कम्फर्टेबल अशी ही हेअरस्टाईल आहे. ती घालते जीन्स वगैरे तेव्हा माझी ही फिक्स अशी हेअरस्टाईल असते, खूप छान वाटते बघा. इथे मानेवरती वगैरे तुम्ही जर रबर बँड बांधत असाल तर ते बिलकुलसुद्धा छान दिसत नाही, त्यामुळे शक्यतो असं वरतीच हाय पोनीटेल करण्याचा प्रयत्न करा, खूप छान लुक येतो बघा. ही सुद्धा हे हेअरस्टाईल तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर चला आता बघूया नंबर चारची हेअरस्टाईल. जो अगोदर आपण रबर बँड लावलेला आहे तो असाच ठेवा आणि नंतर दोन पार्टेशनमध्ये आपले केस घ्या, एक असे वर्ण, त्याला फक्त त्या रबर बँडला राऊंड करायचा आहे आणि उरलेला भाग आपल्याला यू पिननं सिक्युअर करायचा आहे. यू पिनसुद्धा आपण पूर्ण दिवस लावून ठेवू शकतो, त्याने काहीही आपल्याला त्रास होत नाही. आणि हा राहिलेला भाग दुसऱ्या साईडनी आपण टक करू शकतो. मी थोडेसे हेअर हेअरकट केला होता त्यामुळे थोडेसे केस माझे छोटे झालेले आहेत, म्हणून ते निघ निघतायत, इझी होतो हा बन. आणि अशामध्ये तुम्ही पूर्ण दिवस काम करू शकता. कोणाच्या घरी पूर्ण दिवस दिवस कार्यक्रम असतात, पाहुणे असतात, तर त्यावेळी ही हेअरस्टाईल तुम्ही करू शकता. आणि जर एखादी तुम्ही साडी वगैरे म्हणजे पदर वगैरे नेसला आहात तर याला फक्त असा गोल गजरा वगैरे लावला किंवा एक दोन जर तुम्ही असे जे आता हेअरस्टाईलचे नवीन नवीन फ्लावर्स वगैरे आलेले आहेत ते जर फक्त लावले तर खूप छान होते आणि पूर्ण दिवस ह्याच्यामध्ये तुम्ही राहू शकता.
तर कसं वाटली तुम्हाला ही सुद्धा हेअरस्टाईल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता पाहूया शेवटची हेअरस्टाईल. पार्टिशन असं करून घ्या केसांचं. माझ्या चेहऱ्याला एवढा हा सूट होत नाही ही हेअरस्टाईल, म्हणून मी जास्त करत नाही, पण प्रत्येकाचंच असं नसणार आहे. ज्यांना असं खूप सिंदूर वगैरे भरण्याची सवय असते तर त्यांना ही हेअरस्टाईल खूप छान दिसते. तर बघा असे समोरच्या केसांना थोडंसं घ्या आणि असे पुढे थोडंसं फुगीर पण ठेवू शकता किंवा प्लेनसुद्धा ठेवू शकता तुम्ही. आणि या पिनच्या मदतीनं तुम्ही ते सिक्युअर करून घ्या. ज्या महिलांना जरा थोडासा जास्त मेकअप आवडतो किंवा त्या सजून धजून राहण्यासाठी तयार असतात पूर्ण दिवस, तर त्यांच्यासाठी ही हेअरस्टाईल खूप छान आहे. याने खूप छान लूक येतो. दुसऱ्या बाजूचं सुद्धा तसंच तुम्ही थोडंसं बाहेर ओढू शकता आणि परत. तर ही झाली आपली पाच नंबरची हेअरस्टाईल. ह्याचा लुक एकदम छान दिसतो. ज्यांना कोणाला हौस आहे, ज्या कुणी अशा मेकअप वगैरे करून बसू शकतात पूर्ण दिवस, म्हणजे हाय मेकअप नाही पण बऱ्यापैकी मेकअप ज्या करू शकतात त्यांना ही हेअरस्टाईल खूप छान दिसेल. ही हेअरस्टाईल साडीवर सुद्धा छान दिसेल आणि ड्रेसवर सुद्धा, तर नक्की ट्राय करा. तर ह्या हेअरस्टाईल तुम्हाला कशा वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्यावरती कुठली हेअरस्टाईल सूट झाली हे अजिबात सांगायला विसरू नका, मला नक्की कमेंट करा. आणि अजून कुठल्या टॉपिकवरती आपला ब्लॉग यायला हवा ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, अशा पद्धतीनं हेअरस्टाईल आहेत. असं साधं सिम्पलसा मेकअप करून सुद्धा आपण खूप प्रेझेंटेबल राहू शकतो, खूप कम्फर्टेबल राहू शकतो आणि खूप सुंदरसुद्धा दिसू शकतो. तर नक्की ट्राय करा. आजचा ब्लॉग इथेच एंड करते. तर सर्वांनी काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि आपले ब्लॉग पाहत राहा. तर चला, बाय बाय.